आणि नांदगावात नवीन देशी दारू दुकानाचा परवाना मुद्दा पेटला. देशी दारू दुकानात परवानगी देऊ नका, शेकडो संतप्त महिला नगरपंचायतवर धडकल्या. नांदगाव खंडेश्वर प्रतिनिधी सागर सव्वालाखे. देशी दारू दुकानाला परवानगी देऊ नये या मागणीसाठी शहरातील संतप्त शेकडो महिला समाजसेवकांसह नगरपंचायतवर धडकल्या. अमरावती यवतमाळ मार्गावर नांदगाव खंडेश्वरवरून यवतमाळकडे जाणाऱ्या मौजा मुंड हिंदुरावमधील शेतसर्वे नंबर 1 मध्ये प्लॉट नंबर 3 या जागेवर राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या अधिनियम आणि नियमानुसार सरकार मान्य परवाना CL 3 देशी दारू परवाना लावण्याचा ना हरकत प्रमाणपत्र मिळवण्याकरिता राहुल जयस्वाल यांनी अर्ज दाखल केला होता. हा जाहीरनामा म्हणजे जाहीर सूचना नगरपंचायतच्या सूचना फलकावर प्रकाशित झाल्याचे गावकरी आणि महिलांच्या लक्षात येताच शेकडो संतप्त महिला आणि काही समाजसेवक यांनी आज नगरपंचायतवर धडक देऊन आज आक्षेप नोंदवला. अधिकाऱ्यांवर प्रश्नांची सरबत्ती केली. ज्या ठिकाणी देशी दारू दुकानास परवानगी मागण्यात येते आहे त्या लगतच शासकीय मुलींचे वसतिगृह, प्रशासकीय कार्यालय, मातंग आणि बौद्ध बांधवांची स्मशानभूमी आहे. तसेच लगतच मुस्लिम समाजाचा दर्गा आहे. अशा ठिकाणी दुकानास परवानगी दिल्यास सामाजिक स्वास्थ्य बिघडेल, अशा बऱ्याच प्रश्नांची सरबत्ती महिलांनी केली आणि या ठिकाणी परवानगी दिल्यास आंदोलन छेडू असा इशारा महिला आणि नागरिकांनी दिला. नवीन देशी दारू दुकानासंदर्भात आमच्याकडे अर्ज दाखल झाला होता. त्या संदर्भात आम्ही ना हरकतसाठी सूचना लावली. आता येत्या काळात त्या संदर्भात योग्य तो निर्णय घेण्यात येईल असं नांदगाव खंडेश्वरचे मुख्याधिकारी निवृत्ती भालकर यांनी म्हटलं आहे.
दुकानाला एक दिवसात परमिशन दिली आणि आता गावातल्या नाल्या भरल्या, 8-8 दिवस नळ नाही येत, ज्याचे त्याचे आता इकडून तिकडून ते घरकुलाचे कोणाचे आले कोणाचे आले नाही. म्हणजे हे सगळं नगरपंचायतचं जे मेन काम आहे ते तुम्ही रेंगाळून ठेवलं आणि हे दारूच्या दुकानाला कसे एका दिवसात परमिशन दिली आणि आमच्या बायांना दारूचं दुकान पाहिजेच नाही आहे गावात.
चालू आहे, इथून काढा, इथून फोटो काढा.
कोण्या कोण्या भागाचा आवाज सादर केला? हो, तुमच्या घरापाशी कोणते हो ना, गौरीपुराच्या एखादं पेटून देतो तिथं, पेटून देतो, पेटून एकटीच पेटवतो. कॉर्नर जर भट्टी आली तर एकटीच पेटवतो. हा. दुसरं नाही पाहिजे कोणी. हा हा, दुसरं दुकानच नाही आहे यायले अधिकार आहे, बाकीच्या कामाचे अधिकार नाही आहे लोकायले. पहिले अधिकार आहे. बरोबर आहे.
गवारीपुऱ्यात नाही पाहिजे, कोणीच पुऱ्यात भट्टी नाही पाहिजे आम्हाला. गवारीच पुऱ्याला काय घेतलं? कोणाच बागान भट्टी नाही पाहिजे.
पाहिजेच नाही गावात.
लोक मरून मरून राहिले.
पारधी.
तिकडून काढणे.